मनपा प्रशासनाच्या वतीने धुळे शहरातल्या सर्वच मालमत्ता करांवरील शंभर टक्के शास्तीमाफीची घोषणा केल्यानंतर धुळेकर नागरिकांनी कर भरण्यासाठी मनपामध्ये गर्दी केल्याचं दिसून आलं आहे. मनपाच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी कर वसुली करण्यासाठी विविध प्रकारच्या उपाययोजना केल्या आहेत. त्यातच आता अठरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के शास्ती माफ केल्याने नागरिकांनी कर भरण्यास सुरुवात केली आहे. एकतीस मार्चपर्यंत कर न भरल्यास मालमत्तांवर बोजा चढवण्यासह विविध प्रकारची कारवाई केली जाईल, असा इशारा देखील आयुक्तांनी दिला आहे.
धुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने दिनांक अठरा अठरा तीन दोन हजार पंचवीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर धुळे शहरातील ज्या मालमत्ता धारकांकडे थकबाकी आहे अशांना शास्ती माफी योजना शंभर टक्के देण्यात आलेली आहे. तरी धुळे शहरातील हद्दवाढसह शहरातील लोकांनी त्वरित मा महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरून शास्ती माफीचा लाभ घ्यावा व तसेच जे मालमत्ता धारक मा एकतीस मार्च अखेर भरणा करणार नाहीत अशांवर एक एप्रिलपासून सदर इतर कारवाई करण्यात येणार आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की त्यांनी या शास्ती माफीचा लाभ घेऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा ही विनंती. शास्ती माफीचा पहिला दिवस असून पंचवीस ते तीस लाखाच्या आसपास आज भरणा येईल. त्याच्यानंतर ब-, भरणा उद्यापासून अजून वाढण्याची शक्यता आहे. पहिल्याच दिवशी बराच प्रमा-, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून नागरिकांचे धन्यवाद.
माझे नाव पंकज साहेबराव महाजन, सदर मी न नगरपार नगावबारी परिसर राहणार राहणार आहे. माझी एकूण थकबाकी घरपट्टी व नळपट्टीची बेचाळीस हजार अशी बाकी होती. तर शंभर टक्के शासकीय माफीमुळे मला एकोणतीस हजार रुपये माफ झाले आहे आणि बारा हजार रुपये मी आता भरत आहे. त्यामुळे नगरपालिकेचे खूप खूप धन्यवाद.
शास्ती माफीचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी सकाळपासूनच कर भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नागरिकांना मनपा प्रशासनाच्या वतीने बसण्यासह पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.